Hello guys and welcome back to Omkar vlog. तर आज आपण जाणार आहे दगडूशेठ आणि पुण्यातले 5 मानाचे गणपती. तर चला आता आपण निघणार आहे. तर गाईज आता आम्ही निघलेलो आहे. हे आहे आपले गँग.
आता आपण पोहोचलो आहोत कसबा गणपतीजवळ आणि इथून बाहेरून पण दर्शन घेऊ शकतो आणि इथे लाईन आहे. बघूया किती वेळ लागतो आपल्या लाईनीत. आम्ही आता लाईन लावली आणि आता लाईनला फक्त एक साधारण एक 15-20 मिनिटं फक्त लागतील. इथे हा गणपती बसतो आणि या बाजूला हे त्याचं मंदिर आहे. फायनली आता आपण या मंडपामध्ये एंट्री केलेली आहे. पुण्याचा पहिला मानाचा गणपती म्हणजे कसबा गणपतीजवळ. खूप शांत असं वातावरण आहे, मस्त. गणपती छोटा असतात तिकडले सर्व, पण बघण्यासारखे असतात. गणपती बाप्पा मोरया. नमस्कार काका.
नमस्कार, मी अनिल श्रीधर पानसे.
हा, नाव का तुमचं? अच्छा, इथे अनिल दादा तिथे आपल्यासोबत. काका, सर्वात पहिली गोष्ट म्हणजे मी माझ्या एवढ्या वर्षाच्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा पुण्याचा गणेशोत्सव अनुभवायला आलो आहे.
बाय
म्हणजे इतर वेळेला पुण्याला येत असो पण गणपतीमध्ये कधी येणं झालं नाही आणि पहिल्यांदा इथे आलो तो मानाचा गणपती म्हणजे कसबा गणपतीसाठी.
बाय. बरोबर आहे.
कसबा गणपतीचं यंदाचं हे किती वर्ष आहे?
कसबा गणपती यंदाचं 133वं वर्ष आहे. हो, 1893 साली जेव्हा लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक स्वरूपात गणेशोत्सव चालू केला तेव्हापासून ही परंपरा सगळी चालू आहे आणि आज सगळ्यात चालू आहे.
133वं वर्ष. ओके ओके. अच्छा, आणि मी असं ऐकलं की हा गणपती आहे तो आगमन आणि विसर्जनच्या वेळेला पालखीमधून नेतात ना?
हो हो, या श्रींची मिरवणूक जी असते म्हणजे सुरुवातीला आगमनाची मिरवणूक आणि विसर्जन हे चांदीच्या पालखीतनं होत असते आणि ते शिस्तप्रिय होत असते.
अच्छा, ओके. आणि काय सांगाल तुम्ही तुमच्या मंडळाबद्दल?
आमच्या मंडळामध्ये पारंपरिक सगळ्यांना पूजा करण्याचा मान दिला जातो. सगळे इथं कार्यकर्ते आहेत ते स्वयंसेवक म्हणूनच काम करत असतात. विसर्जन मिरवणुकीमध्ये सुद्धा आम्ही 83 साली जेव्हा चांदीची पालखी झाली तेव्हा आम्ही स्वतःहून गुलाल बंद केला पर्यावरणच्या दृष्टीने, हां, आणि अष्टगंध लावायला सुरुवात केली.
काय बोलता? अच्छा
तसंच पाण्याचं प्रदूषण होऊ नये म्हणून तो सुद्धा हौदात विसर्जन करण्याची प्रथा चालू केली.
अच्छा, म्हणजे तेव्हापासून तुम्ही हौदामध्ये गणपती विसर्जन करता.
हां, नाही आता हौदामध्ये तेव्हापासून नाही, आता आम्ही गेले 20 वर्षापासून चालू केले.
अच्छा, मस्त, thank you. तुम्हाला भेटून खूप छान वाटलं. गणपती बाप्पा.
मोरया.
तर हे बघा, आपण आता कसबा गणपतीच्या इकडे आलो. समोर या ठिकाणी सर्व आरती चालू आहे, प्रत्येकाला आरतीचा मान दिला जातो. या ठिकाणी सर्व गणपतीचा अभिषेक वगैरे चालू आहे आणि एवढ्या जवळून आपल्याला कसबा गणपतीचं दर्शन घ्यायला. तर हे बघा, आपल्याला या ठिकाणी आता प्रसाद भेटलेला आहे. गणपती बाप्पा मोरया. तर हे बघा, आपल्या पहिल्या मानाच्या गणपतीचं खूप छान प्रकारे दर्शन झालं. तुम्ही जर इथे वर्षभर आलात तर या मानाच्या गणपतीचं या ठिकाणी मंदिर आहे कसबा गणपती, तुम्ही या ठिकाणी नक्की दर्शन घेऊ शकतात. चला पुढच्या गणपतीला जाऊया. तर हे बघा, आता आपण कसबा गणपतीवरनं निघालो. इथे जागोजागी सगळ्या गणपतींच्या इकडे अशी जत्रा भरलेली आहे. रात्रीचा माहोल एक नंबर असणार. हे सकाळचं वातावरण आहे, संपूर्ण ट्रॅफिकमध्ये वगैरे पब्लिक मजबूत या ठिकाणी आलेला आहे. आज शनिवार आहे आणि गणपतीचं दर्शन घेण्यासाठी सगळे बाहेर पडतात. तर हे बघा, वॉकिंग 5 मिनिटाच्या अंतरावरती फक्त आपण इथे पोहोचलो आहे मानाच्या दुसऱ्या गणपतीजवळ, म्हणजे श्री तांबडी जोगेश्वरी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाजवळ. आणि रस्त्यावरती ॲक्च्युली हा गणपती बसतो आणि सुंदर असा देखावा केला आहे. तुम्हाला जर वेळ नसेल तर तुम्ही इथून बाहेरूनच गणपतीचं इथून दर्शन घेऊ शकता. गणपती बाप्पा मोरया. चला आपण जाऊया इथे लाईनीत. तर हे बघा, अवघ्या 15 मिनिटाच्या लाईनीमधून आम्ही इथे पोहोचलो आहे मानाच्या दुसऱ्या गणपतीजवळ. लाईन खूप कमी आहे आणि लाईन जरी असली तरी ती मुव्हिंगवाली आहे.
कोल्हापूरच्या महालक्ष्मीचा संपूर्ण देखावा केलेला आहे. आणि अजून एक लक्षात आलं की इथे गणपती जरी लांब जरी असला तरी त्या ठिकाणी ती पालखी ठेवलेली असते गणपतीची आणि त्याच्यामध्ये गणपती बाप्पा असतो, तिथे आपण दर्शन घ्यायचं असते. खूप मस्त व्यवस्था आहे आणि गर्दीचं मला इथे काहीच नाही वाटलं. तर बघा इथे असं सुंदर प्रकारे दर्शन घेऊन तांबडी जोगेश्वरीचं या ठिकाणी गणपती बाप्पाचं आपण दर्शन घेऊ शकतो. खूप सुंदर मस्त गणपती बाप्पा मोरया. तर इथे आपण तांबडी जोगेश्वरीच्या इकडे आलो, म्हणजे पुण्यातील मानाचा दुसरा गणपती. आणि आता हे दादा आपल्यासोबत आहे. नमस्कार दादा.
नमस्कार, माझं नाव समीर गाय.
हां, नाव का तुमचं?
मी मंडळात अनेक वर्ष काम करतो.
अच्छा, इथे हां, इथे समीर दादा इथे आपल्यासोबत. मला सांगा, इथे तांबडी जोगेश्वरी या गणपतीचं किती वर्ष आहे?
हे 132वं वर्ष आहे.
ओके.
1893 पासून गणपतीची स्थापना होते, सार्वजनिक उत्सव होतो.
अच्छा. हां.
आणि हा मानाचा दुसरा गणपती आहे, कारण आपली ग्रामदैवता या पूर्वीच्या गावाची ही देवता म्हणून जोगेश्वरी देवी होती आणि त्याच्यामुळे बसवलेला हा गणपती हा म्हणून मानाचा दुसरा गणपती ह्याला हा मान प्राप्त झालेला आहे.
ओके. अच्छा, मग जोगेश्वरी म्हणजे इथे आजूबाजूला मंदिर आहे का जोगेश्वरीचं?
हे बाजूलाच मागे मंदिर आहे, त्याच्याच बाहेर आपला गणपती बसवला जातो.
ओके. अच्छा, म्हणजे त्या देवीच्या नावावरती या गणपतीला तसं नाव पडलेलं आहे. आणि मग ही जी पालखी ठेवलेली आहे या पालखीमधूनच आगमन विसर्जनची मिरवणूक असते का?
बरोबर बरोबर. हो, या गणपतीचं विसर्जन आपण पालखीच्या माध्यमातून करतो. पालखीमध्ये गणपती असतो, गणपतीबरोबर पुढे मागे ढोल पथक आणि बाकी सगळे कार्यकर्ते असतात.
हां.
अशा प्रकारे ही पारंपरिक मिरवणूक लक्ष्मी रोडला शेवटच्या दिवशी लक्ष्मी रोडने असते आणि मग पहिल्या दिवशी त्याचा आगमन सोहळा पण त्या पालखीतनंच आपण कार्यकर्ते स्वतः पालखी वाहून नेतात.
चला, गणपती बाप्पा मोरया. आता आपण जाणार आहोत गुरुजी तालीम या तिसऱ्या मंडळाजवळ, तिसरा मानाचा गणपती. पण इकडे त्याचा हा मंदिर आहे जो वर्षभर तुम्ही या ठिकाणी मानाच्या गणपतीचं इथे दर्शन घेऊ शकतात. आता आपण पोहोचलो आहोत मानाच्या तिसऱ्या गणपतीजवळ, म्हणजेच गुरुजी तालीम मंडळाचा गणपती. आणि यावर्षी इथे आपण बघू शकतो काशी विश्वनाथची प्रतिकृती केलेली आहे या मंदिराची. आणि इथे हा समोर अशा प्रकारे गणपती आहे आणि इथे लाईन आहे. लाईन किती म्हणजे जवळपास एक 15-20 मिनिटांमध्ये एका गणपतीचं दर्शन होते. खूप मस्त. आणि सकाळ आहे तरी भरपूर गर्दी आहे आणि गर्दी असली तरी तिकडे माणसं मुव्हिंग होतात, त्याच्यामुळे काय एवढा प्रॉब्लेम नाही वाटत आहे. तर इथे एक चांगली सोय आहे की बाहेरून ॲक्च्युली अशा प्रकारे गणपती दिसतो. तुम्ही अशी वेळ नसेल तर तुम्ही अशा प्रकारे बाहेरून दर्शन घेऊ शकतात, कारण गणपती इथून दिसतोय. तर बघा, आपण आता गाभाऱ्यामध्ये पोहोचलेलो आहे, मानाचा तिसरा गणपती गुरुजी तालीमजवळ. आणि इथे आपण बघू शकतो डेकोरेशन वगैरे खूप सुंदर प्रकारे केलं आहे, झुंबर वगैरे लावलं, लायटिंग वगैरे मस्त आहे आणि जणू काही एखादं मंदिरच असं वाटतंय. मस्त गणपती बाप्पा मोरया. गणपतीची मंदिर मूर्ती ॲक्च्युली खूप मला मस्त वाटते, कारण उंदरावरती बसलेला गणपती असतो, जो आजपर्यंत मी फक्त सोशल मीडियावरती बघत आलो आहे. नमस्कार काका.
नमस्कार, मी संजय वासुदेव नानिवडेकर.
हा, नाव काय तुमचं? ओके, इथे आपल्यासोबत संजय दादा आहेत जे मानाच्या तिसऱ्या गणपतीच्या इकडले कार्यकर्ते आहेत. मला सांगा की इकडली गुरुजी तालीम मंडळ आहे किती वर्ष स्थापन झालेलं?
1887ला याची स्थापना झाली.
ओके, आणि काय सांगाल तुम्ही तुमच्या मंडळाबद्दल?
या मंडळाचं वैशिष्ट्य आहे, टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सव चालू करायच्या आधी 5 वर्ष हा गणेशोत्सव चालू झाला आहे.
ओके.
असं म्हणतात की सार्वजनिक गणेशोत्सवाची प्रेरणा टिळकांनी याच मंडळापासून घेतलेली आहे.
अच्छा.
या मंडळाचा गणपती आधी तालमीमध्ये बसत होता, गुरुजी तालमीमध्ये.
टिळकांना व्यायामाची आवड असल्यामुळे ते विविध तालम्यांना भेट द्यायचे.
ओके.
तर त्यावेळेला ह्या तालमीत त्यांनी गणपतीच्या काळामध्ये भेट दिली होती. तिथे 2 मुस्लिम आणि 2 हिंदू अशा चौघांनी मिळून तालमीमध्ये गणेशोत्सव चालू केलेला होता.
ओके.
टिळक प्रचंड हुशार असल्यामुळे त्यांच्या लक्षात आलं की याचा उपयोग आपण या कार्यासाठी करून घ्यावा.
हा.
आणि त्यामुळे त्यांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची कल्पना त्यांच्या डोक्यात आली आणि त्याच्यातून पुढे सार्वजनिक गणेशोत्सव मोठ्या प्रमाणावरती सुरू झाला.
ओके. आणि मला सांगा की आता मानाचे जे 5 गणपती आहेत ते दरवर्षी सेमच असतात ना? म्हणजे त्यांची हाईट वगैरे सर्व सेम?
हा नाही, हो, मूर्तीच सेम असते, सेम तीच असते मूर्ती, विसर्जनाची मूर्ती वेगळी असते.
ओके. आणि तुमचा पण गणपती हा येताना आणि जाताना पालखीमधनच जातो?
सजवलेला गाडा असतो आमचा, त्याच्यावरती असतो.
ओके. अच्छा.
फुलांच्या रथामधनं येतो तो.
ओके, ठीक आहे, चालेल.
त्याचं आगमनही फुलांच्या रथात नव्हतं आणि विसर्जनही फुलांच्या रथात.
तर आता आपण चाललो आहोत मानाच्या चौथ्या गणपतीजवळ, म्हणजे तुळशीबागेचा गणपती. हा संपूर्ण तुळशीबागचा एरिया, या ठिकाणी शॉपिंग वगैरे खूप प्रसिद्ध आहे. आपण या ठिकाणी आलो पण होतो, व्हिडिओ पण केली होती. तुम्हाला पाहिजे त्या गोष्टी या तुळशीबागेमध्ये मिळू शकत असतात. तर बघा, समोर जो असा मंडळ दिसतोय तो तुळशीबागचा नाही आहे. असे तुम्हाला बोलल्याप्रमाणे की तुम्हाला रस्त्यामध्ये कुठले ना कुठले गणपती हे सारखे सारखे लागतच राहणार आहे. प्रत्येकाचं दर्शन तुम्ही घेऊन जाऊ शकतात किंवा तुम्ही बाहेरूनही दर्शन घेऊ शकता. प्रत्येक गणपतीच्या इकडे अशा प्रकारे मस्त काही ना काही केलेलं आहे. आता आपण जाऊया मानाच्या चौथ्या गणपतीजवळ. हे बघा, जागेचा एवढा अभाव आहे ना या रस्त्यावरती, तरी पण उत्सव साजरा करतोय. म्हणजे हे बघा, वरती मंडप आहे, खालून आपण त्या बाजूला जायचं आहे. मस्त चांगली मॅनेजमेंट. गणपती बाप्पा मोरया. आणि आता इथे आलेला आहे मानाचा चौथा गणपती, म्हणजेच श्री तुळशीबागचा महागणपती. आणि खूप मस्त, खूप उंच, भव्य दिव्य असा हा या ठिकाणी प्रवेशद्वार केलेला आहे आणि तिथे आतमध्ये गणपती बाप्पा आहे. इथून आता आपण आतमध्ये चाललोय. आतमध्ये जाता जाता ही खालची पूर्ण संपूर्ण गर्दी बघू शकतो. इथे आजूबाजूला संपूर्ण यावर्षी इथे राधे राधे म्हणजे श्रीकृष्णाच्या या ठिकाणी केलेलं आहे. मस्त ठिकठिकाणी मोराचे पिसारे आहेत, कृष्णाची बासरी आहे, लाइटिंग वगैरे मस्त केले आहे. ऍक्च्युली याच्यावरनं असं वाटतं की रात्रीचं वगैरे तुम्ही आलात ना तर सगळ्यात बेस्ट होईल. सकाळची पण गर्दी आहेच, पण रात्री ऍक्च्युली लाइटिंगमुळे आपण जास्त आनंद घेऊ शकतो. चला आपण गणपतीचं दर्शन घेऊया. तर इकडे आपण बघू शकतो मस्त एकदम गणपती बाप्पा या ठिकाणी चांदीचे आभूषण गणपतीच्या अंगावरती खूप आहेत. आणि आतापर्यंतचे जे 3 मानाचे गणपती होते त्याच्यापेक्षा हा हाईटला खूप मोठा आहे आणि मस्त वाटतंय गणपती. गणपतीचं रूप पण खूप छान आहे आणि जो असा वरती सगळा सभा मंडप केला ना तो पण मस्त वाटतो. ऍक्च्युली हा मार्केट आहे आणि या मार्केटमधला हा गणपती.
नमस्ते नमस्ते.
हा, नाव का तुमचं?
सुभाष गणपत पवार.
अच्छा, इथे सुभाष झाले आपल्यासोबत. दादा, सर्वात पहिले सांगू इच्छितो की मी आता चौथ्या गणपतीचं इथे दर्शन घेतलं, पण खूप जबरदस्त गणपती वाटला. म्हणजे डेकोरेशन आणि गणपती पण म्हणजे एकदम भारी वाटला. आणि सांगावं असं हे पण वाटेल की मी जेव्हा 6 महिन्यापूर्वी शॉपिंगला आलो होतो ना तेव्हा गणपतीकडे होता. एक विचारायचं होतं की हा गणपती तोच आहे का जेव्हा मी आलो होतो तो?
तोच.
अच्छा, म्हणजे इथे हा गणपती कायमचा इकडेच असतो.
ही उत्सव मूर्ती आहे, ती कायमस्वरूपाची आहे.
किती वर्ष आहे तुळशीबागच्या गणपतीचं?
ही 125 77 महोत्सव.
अच्छा, 125 वर्ष पूर्ण झालेले आहेत.
125.
काय सांगा तुम्ही तुमच्या या मंडळाबद्दल?
ही इथं गणपतीची मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे फायबरचे आणि 13.5 फूट उंच आणि पूर्ण आभूषण हे सगळी चांदीचे आहेत.
अच्छा,
टोटली 225 किलो चांदी आहे त्याच्यावर.
225 किलो चांदी.
225 किलो पूर्ण मंदिराची चांदी आहे.
हा,
आणि त्या हिशोबाने ही गणपतीचं स्वरूप जे आहे ते हेमाडपंथी आहे.
अच्छा,
हे हेमाडपंथी जे आहेत ना, साऊथ म्हणजे साऊथमध्ये जेवढे मंदिर आहेत त्या मंदिराच्या अग्रभागी मंदिराच्या वरती त्या तिथं ह्या गणपतीची स्थापना केलेली असते आणि तीच परंपरा इथं ठेवलेली आहे. हा गणपती लोकांना माहिती नसतो, हा गणपती हेमाडपंथी आहे.
अच्छा, आणि वर्षाचे 12 महिने लोक या तुळशीबागच्या गणपतीचं दर्शन घेऊ शकतात.
12 महिने घेऊ शकतो. 125वा वर्ष आहे. या 125व्या वर्षी आम्ही गणपतीची ही सेम मूर्ती आम्ही जर्मनला पाठवलेली आहे. आणि तिथं हा सांस्कृतिक कार्यक्रम तिथं झाला, 3 दिवसाचा पण तिथं कार्यक्रम होता.
अच्छा, ओके.
हा
म्हणजे तुम्ही इकडनं ते मूर्ती पाठवलात काय?
इथून पाठवलेली,
अच्छा, मस्त. म्हणजे तिकडे ते मॅनेजमेंट करणारे कोण असेल ते?
इथून त्या लोकांनी केलं. आपले मराठी लोक आहेत, तेव्हा 500 लोक आली होती तिथं. हा आपले लोक त्यांच्या मागणीनुसार त्यांनी संपूर्ण खर्च त्यांनी दिलेला आणि त्यांनी सगळी मूर्ती इथून दरवर्षी नेतात.
अच्छा, म्हणजे त्यांच्या मागणीनुसार इकडे पुण्याचा गणपती हवा होता.
पण यावर्षी त्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम तिथं अरेंज केलेला होता. आपल्या पुण्यामधले लोक जवळ 15 ते 20 लोक गेली.
हा, अच्छा, म्हणजे लोक आता तुळशीबागेच्या गणपतीचं दर्शन आता भारताबाहेर घेऊ शकणार आहे.
भारतात बाहेर पण जाणार, आता समुद्राच्या पलीकडे गेले आणि अख्ख्या भारतामध्ये जातोच जातो, पण परदेशात पण जातो.
हा हा हा, ठीक आहे, चालेल. Thank you, खूप छान माहिती दिला. गणपती बाप्पा. तर बघा, आता आपण आलो आहोत मानाच्या पाचव्या गणपतीजवळ, जो केसरीवाडामध्ये बसतो. इथे हा आहे टिळकवाडा केसरी, जिथे हा मानाचा पाचवा गणपती बसतो. चला आपण जाऊया आतमध्ये. ऍक्च्युली सगळे गणपती हे 5-5 मिनिटाच्या अंतरावरती होते, फक्त हा केसरीवाडाच्या गणपतीसाठी आम्हाला एक 15 मिनिटं वॉकिंग यावं लागलं. तर चला आता आपण मानाच्या पाचव्या गणपतीचं दर्शन घेऊया, जो केसरीवाड्यामध्ये असतो. या ठिकाणी आपण बघू शकतो सगळ्या दर्शनासाठी खूप सारी गर्दी झालेली आहे आणि आतमध्ये तिकडे टिळकांचा तिकडे त्या ठिकाणी स्टॅच्यू दिसतोय. तो मानाचा पाचवा गणपती जो केसरीवाड्यामध्ये बसतो, मस्त. आणि बॅक साईडला तिकडे लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांचा त्या ठिकाणी पुतळा आहे आणि बॅक साईडला सर्व स्टोरीमधून काही ना काही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मस्त मूर्ती आहे आणि इकडे आपण गर्दी बघू शकतो. चला गणपती बाप्पा मोरया.